आठवडाभरापूर्वी जलसंपदा विभागाने दिलेल्या अहवालानुसार महाराष्ट्रातील सर्वच धरणांमध्ये मिळून एकूण 36.07% इतका पाणीसाठा होता. यात छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये केवळ 15.26% पाणीसाठा शिल्लक होता, जो राज्यातील इतर विभागांच्या तुलनेमध्ये सर्वात कमी पाणीसाठा होता. मागील वर्षी महाराष्ट्रातील सर्व धरणांमध्ये मिळून एकूण पाणीसाठा हा 45% आसपास होता, जो यावेळेस 50% आसपास दिसून येतोय. आज आपण महाराष्ट्रातील धरणांतील पाणीसाठ्याची स्थिती काय आहे ती जाणून घेणार आहोत. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला दुष्काळातून मुक्ती मिळेल काय याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली यासोबतच विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होताना दिसतोय. अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तर ज्या ज्या ठिकाणी धरणं आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे त्यातल्या त्यात कोकण किनारपट्टीचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे या ठिकाणी धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडलेला आहे आणि सतत कोसळणाऱ्या या पावसामुळे ही धरणं चांगल्या प्रकारे भरलेली सुद्धा दिसून येत आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाणी कपातीचं संकट जे आहे ते तरी टळलेलं आपल्याला दिसून येत आहे. आता मुंबई शहरापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर मुंबई शहरासह उपनगराला 7 धरणातून पाणी पुरवठा केला जातो. आता मुंबईला पाणी पुरवठा करणारे ऊर्ध्व वैतरणा, मोडक सागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार, तुळशी या 7 धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडून गेलेला आहे आणि या 7ही धरणांमध्ये काही दिवसांपूर्वी निम्म्याहून अधिक म्हणजे 53% आसपास पाणीसाठा जमा झालेला होता. आता हे सांगतोय कधीचं, तर 20 ते 22 जुलैच्या आसपासचं. तानसा धरण सुद्धा ओव्हरफ्लो झाल्याचं आपण बघितलेलं आहे. यासोबतच पुणे जिल्हा आणि त्याच्या आजूबाजूच्या धरण क्षेत्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस झालेला बघितलेला आहे. खडकवासला धरण 100% भरलं. त्याच्यानंतर पुण्यामध्ये जी अभूतपूर्व पूर परिस्थिती निर्माण झाली होती ती सुद्धा आपण बघितलेली आहे. त्या संदर्भात bolbhiduवरती आपण व्हिडिओ केलेले दिसून येत आहेत. आता जर का आपण जलसंपदा विभागाची वेबसाईट बघितली आणि त्याच्यावरचा जर का डेटा बघितला तर आपल्याला हे स्पष्टपणे दिसून येईल की नागपूर विभाग जो आहे या ठिकाणी धरणांची संख्या, मोठे प्रकल्प हे 16 आहेत आणि जर का त्या ठिकाणी उपयुक्त पाणीसाठा बघितला तर तो 63.04% आजच्या दिवशी आहे. अमरावतीमध्ये सुद्धा धरणांची संख्या, मोठ्या प्रकल्पांची संख्या 10 आहे आणि तिथे 44.64% इतका उपयुक्त पाणीसाठा आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये धरणांची संख्या 44 इतकी आहे, पण त्या ठिकाणी उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो अवघा 14.66% इतका आहे. यानंतर नाशिक विभागामध्ये मोठे प्रकल्प आहेत 22 आणि इथे उपयुक्त पाणीसाठा आहे 45.16%.
पुणे विभागामध्ये धरणांची संख्या आहे 35 आणि आता उपयुक्त पाणीसाठा इथं आहे 69.68% आणि कोकण विभागामध्ये धरणांची संख्या आहे 11, तिथे उपयुक्त पाणीसाठा आहे 80.36%. महाराष्ट्रामध्ये एकूण मोठे प्रकल्प आहेत 138 आणि या सर्व प्रकल्पातील ॲव्हरेज जर का आपण काढला तर पाणीसाठा आहे 56.14% इतका. आता मध्यम प्रकल्प जर का बघितले तर नागपूरमध्ये 42 मध्यम प्रकल्प आहेत, त्या ठिकाणी पाणीसाठा आहे 76.22%. अमरावती विभागामध्ये 25 मध्यम प्रकल्प आहेत, तिथे पाणीसाठा आहे 62.59%. आता इथे सुद्धा आपल्या लक्षात येईल की नाशिक, पुणे, कोकण या ठिकाणी 50% पलीकडे पाणीसाठा झालेला आहे, पण छत्रपती संभाजीनगरला इथे सुद्धा 21.24% इतकाच पाणीसाठा आहे. जर का आपण अगदी धरण वाईज जर का बघायचं म्हटलं तर नागपूर प्रदेशातील भंडारा जिल्ह्यामध्ये गोसी खुर्द म्हणून प्रकल्प आहे. आता या ठिकाणी उपयुक्त पाणीसाठा आहे 29.84% इतका. गडचिरोलीमध्ये दिना प्रकल्प आहे, तिथे तो 100% भरल्याचं दिसून येते. चंद्रपूरमधलं असल मोंढा हे सुद्धा 100% भरलेलं आहे. गोंदियामधलं इद्रिया डोह हे सुद्धा 100% भरलेलं आहे आणि सिरपूर हे 66.47% इतकं भरलेलं आहे. आणि हे महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाने त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेलं आपल्याला दिसून येईल. नागपूर जो आहे तिथे तोतला डोह 77.46% भरलेला आहे. वडगाव 68.20% भरलेलं आहे. नांद जे आहे ते सुद्धा 35.9% भरलेलं दिसून येते. वर्धा विभागातलं निम्न वर्धा प्रकल्प जो आहे हा 55.53% इतका भरल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजेच काय, नागपूर प्रदेशामध्ये जर का आपण बघितलं तर एकूण पाणीसाठा हा 63.04% इतका आहे. आता जर का आपण अमरावती प्रदेशाकडे आलो, अकोल्यामधलं काटेपूर्णा हा जो आहे धरण हा 39.57% इतका भरलेला आहे. अमरावतीमधलं ऊर्ध्व वर्धा हे सुद्धा 62.47% इतकं भरल्याचं आपल्याला दिसून येईल. बुलढाणा जिल्ह्यातलं नळगंगा जे आहे ते सुद्धा 30.19% इतकं भरलेलं आहे. यवतमाळमधलं इसापूर जे आहे ते सुद्धा 42.07% इतकं भरलेलं आहे. म्हणजेच काय, अमरावती प्रदेश जो आहे या ठिकाणी धरणांमध्ये 44.64% पाणीसाठा दिसून येतोय. आता आपण छत्रपती संभाजीनगर प्रदेशाकडे जर का आलो तर छत्रपती संभाजीनगरमधलं आपेगाव जे आहे हे अवघं 7.29% इतकं भरलेलं आहे आणि पैठण किंवा जायकवाडी जे आहे जो सगळ्यात मोठा प्रकल्प आहे तिथला ते अवघं 5.21% भरलेलं दिसून येते. म्हणजे महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस असं ज्यावेळेस म्हटलं जातं तर त्यावेळेस इथे नेमका किती पाऊस पडतोय ह्याच्याकडे अगदी सोयीने दुर्लक्ष केलं जातं.
बीडमध्ये बोरगाव अंजनपूर जे आहे हे 0% भरलेलं आहे. धनेगाव जे आहे हे 63.21% भरल्याचं दिसून येते. यासोबतच मांजरा 0.77% दिसून येते. हिंगोलीमधलं येलदरी जे आहे ते सुद्धा 30.62% इतकं भरलेलं आहे. नांदेडमधलं अमदुरा 46% आसपास भरलेलं आहे. ढालेगाव 16% आसपास भरलेलं आहे. दिग्रस जे आहे ते 68% आसपास आणि किनवट हे 0.38% इतकं भरल्याचं दिसून येते. विष्णुपुरी जे महत्त्वाचं आहे नांदेड शहरासाठी ते सुद्धा 84.61% भरल्याचं दिसून येते. आता धाराशिवमध्ये जर का आपण गेलो तर तिथलं औराद जे आहे ते 42.51% इतकं भरलेलं आहे. किल्लारी 71.54%, मदनसुरी 39.08%, लातूरमधलं कारसा पोहरेगाव हे 38.12% इतकं भरलेलं आहे आणि शिवनी 52.2%. परभणीमधलं निम्न दुधना जे आहे हे अवघं 7.89% इतकं भरलेलं आहे, म्हणजे तिथं उपयुक्त पाणीसाठा तितकाच आहे. आता जर का आपण एकूण छत्रपती संभाजीनगर प्रदेश जर का बघितला तर या ठिकाणी उपयुक्त पाणीसाठा हा अवघा 14.66% आहे. म्हणजेच काय, या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये जास्तीत जास्त येणारे काही दिवस म्हणजे आठवडाभर 10 दिवस दिलासा मिळू शकतो, पण सुटका होईल अशी शक्यता आज तरी दिसत नाही, कारण की धरणांमध्ये अवघा 14% आसपास उपयुक्त पाणीसाठा दिसून येतोय. नाशिक प्रदेशातील अहमदनगरमध्ये जर का आपण आलो तर तिथे भंडारदरा जे आहे ते सुद्धा 80% वर भरलेलं आहे. निळवंडे 2 जे आहे ते 42% वर भरलेलं दिसून येते. नाशिकमधलं अर्जुन सागर 45.36%, भाम धरण 100% भरलेले आहे. जळगावमधलं ऊर्ध्व तापी हतनूर हे सुद्धा 36.47% इतकं भरलेलं आहे आणि वैतरणा हे सुद्धा 50.35%. म्हणजे एकूण नाशिक प्रदेश जे आहे या ठिकाणी धरणांमध्ये आजच्या दिवशी उपयुक्त पाणीसाठा हा 45% अधिक असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर जर का आपण कोल्हापूरमध्ये आलो तर त्या ठिकाणी राधानगरी जे आहे हे 91.59% भरलेलं आहे. तिलारी 80.48% भरलेलं आहे आणि तुळशी जे आहे ते सुद्धा 93.26% भरलेलं आहे. पुण्यामध्ये नीरा देवधर 75% अधिक भरलेलं आहे. भामा आसखेड 50% आसपास आहे. खडकवासला 94%, पानशेत 87.05% भरल्याचं आपल्याला दिसून येतं. थोडक्यात काय, पश्चिम महाराष्ट्र, मुंबईचा भाग जो आहे यासोबतच विदर्भातला जो भाग आहे आणि आपला उत्तर महाराष्ट्र जो आहे या ठिकाणी समाधानकारक परिस्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. तरी पण जर का 50% खाली जर का असेल हा ॲव्हरेज तर निश्चितच चिंताजनक बाब आहे. त्यातल्या त्यात चिंताजनक बाब ही नेहमीप्रमाणे मराठवाड्याचीच असल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे सध्या तरी त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दुष्काळापासून सुटका मिळेल असं आजच्या दिवशी आपण ठामपणे म्हणू शकत नाही. त्यांची इथं पाण्याची जी परिस्थिती आहे ही येणाऱ्या काळामध्ये तशीच राहू शकते. त्याच्यामुळं काय होऊ शकतं तर पिकं जी आहेत ती सुद्धा धोक्यामध्ये येऊ शकतात. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो अजूनही बिकट राहू शकतो. यासोबतच सोलापूरमधलं भीमा जे आहे ते सुद्धा अवघं 25.94% इतकंच भरल्याचं आपल्याला दिसून येतं. कोकणमधलं पालघर जे आहे तिथलं कवडास हे 73.8% इतकं भरलेलं आहे. मध्य वैतरणा प्रकल्प 62.85% इतका भरलेला आहे. सिंधुदुर्गामधलं तिल्लारी जे आहे ते 88.02% इतकं भरलेलं आहे. आणि ठाणेमधलं मोडक सागर 99.29%, भातसा 77% आणि त्याच्यानंतर परत एकदा तानसा जे आहे ते सुद्धा 99.29% भरल्याचं दिसून येते. म्हणजे कोकण प्रदेश जे आहे या ठिकाणी सुद्धा जर का आपण बघितलं तर 80% अधिक पाणीसाठा असल्याचं आपण सरळ सरळ या ठिकाणी म्हणू शकतो. मग आता ही आकडेवारी जी आहे या आकडेवारीवरून महाराष्ट्रातला दुष्काळ संपला असं म्हणता येऊ शकतं का? तर निश्चितपणे असं म्हणता येणार नाही, कारण की फक्त पश्चिम महाराष्ट्र जो आहे या ठिकाणी समाधानकारक पाऊस असल्याचं आपल्याला दिसतंय. धरण जे आहेत एकूण धरणांमधला साठा जर का बघितला आपण ॲव्हरेज तो 60% आसपास आहे असं आपल्याला दिसतंय. पण छत्रपती संभाजीनगर प्रदेश जो आहे या ठिकाणी तो 15%हूनही कमी असल्याचं आपल्याला दिसतंय. त्या ठिकाणी धरण भरायला अजून फार मोठ्या पावसाची गरज आहे. पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी पाऊस जरी असला तरीसुद्धा मराठवाड्यातली स्थिती ही अजूनही नाजूक आहे. इथला भाग जो आहे अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहे. पण जर का आपण गेल्या काही वर्षातला बघितला, एकूण जर का आपण आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येईल की हा जो रेग्युलर पाऊस आहे, म्हणजे ज्या वेळेस इथे पुण्या मुंबईला पाऊस पडत असतो त्यावेळेस मराठवाड्यामध्ये इतका पाऊस पडत नाही. त्या ठिकाणी परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतो, पण परतीच्या पावसाचं प्रमाण हे फारच कमी असतं. 15 दिवस ते महिनाभर इतकाच तो पाऊस पडत असतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये हा राहिलेला जुलै आणि सप्टेंबर महिन्यामध्ये समाधानकारक पाऊस पडणं ही मराठवाड्याची फार मोठी गरज आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तिथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा फार गंभीर होऊ शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.